मी पण माझी पहिली निवडणूक पडलो होतो, त्यामुळे माझा पण पहिली सुरुवात पराजयातनच झाली होती. नंतर आता मी सार्वजनिक बांधकाम मंत्री झालो, लक्षात ठेवा. ते म्हणतात ना कधी कधी म्हणजे वाघाला जरा उडी मारण्यासाठी चार पावलं मागं घ्यायला लागतं, तसं आपण पण वाघीण आहात, त्यामुळे चार पावलं आपण मागं घेतलीत आणि पुढची उडी आपली मोठी असणार आहे हे आम्हाला सगळ्यांना माहित आहे.
नमस्कार, मी रामेश्वर बद्दर. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, लातूर जिल्ह्याला समर्थ पालकमंत्री मिळाल्यामुळं अनेकाचे धाबे दणाणले आहेत आणि त्यांनी आता अमित देशमुखांना कसं प्रोटेक्ट करता येईल आणि दुबळा माणूस कसा पुढे येईल याची चहूबाजूनं फिल्डिंग रिंगण करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि आज देशमुखांना जसं औरंगजेबाला सातत्यानं संताजी धनाजी दिसायचे तसं डॉक्टर archana patil chakurkar दिसत आहेत. पराभवानं खचून न जाता माझ्या पाठीशी एक लाख आठ हजार मतदार आहेत आणि तीस हजार विरोधकाला, म्हणजे अमित देशमुखपेक्षा अमित देशमुखाच्या विरोधात जवळजवळ तीस हजार मतदार एकूण आहे. आणि अशा परिस्थितीत एक नारी शक्ती, एक ज्यांना नुकताच पालकमंत्र्यांनी सांगितलं की ही वाघीण आहे आणि त्यांनी तुलना स्वतःशी केली की माझा पराभव झाला असताना आज मी बांधकाम मंत्री आहे, तुम्ही डिस्टर्ब होऊ नका, भविष्यात तुम्ही मंत्री होऊ शकता. मीही पहिल्यांदा पराभव झालो होतो. डॉक्टर अर्चना पाटील एक शिस्तप्रिय पक्ष कार्यकर्ता म्हणून प्रामाणिकपणे काम करत आहेत. काही जण म्हणतात ते एम एल सी साठी हापापलेले आहेत, त्यांना एम एल सी मिळणार होती, मग आमदारकी का लढवली? कोण म्हणलं एम एल सी मिळत होती? आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं होतं, मला अमित देशमुख बरोबर दोन हात करायचे, मला बॅकडोअर एंट्री नको. आणि म्हणून अशा एका परिस्थितीमध्ये लातूर शहर विधानसभा मतदारसंघात जे मूलभूत प्रश्न आहेत, मग तो जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न असेल किंवा त्याचबरोबर स्वर्गीय विलासरावजी देशमुख मार्गाचा प्रश्न असेल, टेंभुर्णी रस्त्याचा प्रश्न असेल सातत्यानं, आणि त्याचबरोबर ट्युशनच्या एरियामध्ये जो त्या ठिकाणी पोलीस चौकी पाहिजे, तो प्रश्न असेल, असं सातत्यानं पराभवानं खचून जाता न खचून जाता अनेकांच्या डोळ्यापुढे अंधार दिसतोय, अनेकाला चाकूरकरांचा आधार निघून जातोय की काय असं वाटतंय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण अत्यंत गांभीर्यानं जर विचार केला तर अमित देशमुख आणि देशमुख अँड देशमुख कंपनीला समर्थ पर्याय म्हणून डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर, पाटील फक्त नाही चाकूरकर, आणि या प्रकारे आज लातूर जिल्ह्यात नव्हे लातूर शहरात, लातूर जिल्ह्यात अभिमन्यू पवारांचा विजय असेल, संभाजीराव पाटलाचा विजय असेल, विजय असेल, रमेश कराडांचा विजय असेल, त्याचबरोबर संजय बनसोडेचा विषय असेल, यामध्ये फार मोठं योगदान हे अर्चना पाटील चाकूरकरांचं आहे. एक राज्य मान्य नेतृत्व ज्यांनी गावचा नगराध्यक्षापासून ते भारताचे गृहमंत्री, लोकांनी पराभूत केल्यानंतर गृहमंत्री ही परंपरा देवघरची परंपरा आहे, त्यामुळं लोकांना भीती वाटते. आणि देशमुख समर्थक भाजपमधले हे असं करत आहेत की आता उद्या अर्चना पाटील आमदार झाल्या तर आपलं दुकान बंद पडतंय, मग देशमुखाकडून खारीमुरी मिळत नाही, चॉकलेट मिळत नाही. पण अशा एका परिस्थितीमध्ये काल परवाच्या राजांच्या बोलण्यातून राजांनी सांगितलं, तुम्ही वाघीण आहात, तुम्ही काळजी करू नका, कारण तुम्हीच मी सुद्धा पहिल्यांदा पराभूत झालो होतो. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लोकांची इच्छा आहे, आम्ही मागणी म्हणून म्हणत नाही. काही जण म्हणतात मी पंधरा दिवसात आमदार होणार, काही जण अजून वैयक्तिक कुटुंब केंद्रित नाही, समाज हितासाठी, लातूर मधला विकासाचा वेग वाढवण्यासाठी, गोरगरिबाला न्याय देण्यासाठी, अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन चालण्यासाठी, वृद्धांना आपली मुलगी वाटते, तरुणांना आपली ताई वाटते. आणि अशा एका प्रकारच्या लातूर शहराच्या राजकारणामध्ये जर खऱ्या अर्थानं देशमुख मुक्त भाजपा, देशमुख मुक्त लातूर जिल्हा जर करायचा असेल आणि जिल्ह्यातील फिक्सिंगचं राजकारण जर थांबवायचं असेल तर स्टेबलपेक्षा एबल कोण आहे, स्टेबलपेक्षा केपेबल कोण आहे, जो शिस्त पाळणारा कोण आहे. काम एक काम, काम दोन्ही काम, भाजप का नाम, सब तरफ हरे कृष्ण हरे राम ही भूमिका घेणाऱ्या डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांचं एकंदरीत काम पाहता, अहो साधी घरी चहा पाण्याची बैठक प्रमुख कार्यकर्त्यांना सांगितलं, बाराशे पंधराशे लोक आले, निश्चित राजेनाही बघायला आले होते. आणि देवेंद्र फडणवीसना आता ठरवलंय, निशाणा आला की शिकार करायची, अब अमित देशमुख की खैर नाही, अशा प्रकारची चित्र निर्माण झालेलं आहे. सर्वांना कळून चुकलेलं आहे की लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये उद्याच्या लातूर महानगरपालिकेचा विचार करत असताना माझा कार्यकर्ता, तुमचा कार्यकर्ता, संजय बनसोडेचा कार्यकर्ता, Abhimanyu पवारचा कार्यकर्ता, संजय बनसोडेचा कार्यकर्ता, यापेक्षा भाजपचा कार्यकर्ता आणि भाजपच्या कार्यकर्त्याला कुणीतरी म्हणायचं विश्वासात घेतलं नाही. अहो, जर विश्वासात घेतलं नसतं तर एवढं मतदान पडलं नसतं. आम्हाला असं वाटतं अर्चना पाटलाचं भविष्य हे लातूरचं भविष्य अर्चना पाटलाच्या भविष्यावर आहे. अर्चना पाटील हे लातूरच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि फक्त लातूर जिल्हाच नाही, उद्याच्या नांदेड जिल्ह्याच्या राजकारण, सोलापूर जिल्ह्याचं राजकारण, कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण आणि एक चांगल्या वक्त्या आणि लातूरची योग्य शस्त्रक्रिया करण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीस एक तज्ज्ञ डॉक्टर म्हणून archana patil chakurkar यांच्याकडे देतील. कुणालाही वाटतंय, मलाही वाटतंय कधी कधी आमदार व्हावं, कुणालाही वाटतंय, पण कुणी कुणाच्या जवळ आहे म्हणून त्यांनी हे लक्षात ठेवावं. विनाकारण जो लोकांसाठी खड्डा खोदतो तो स्वतः खड्ड्यात पडतो. म्हणून आपल्या भल्यासाठी, आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी, हितासाठी करा. तुमच्या आडवं येणाऱ्याला तुम्ही आडवं करा, पण विनाकारण मेरे अंगणे में तुम्हाला क्या काम है असं म्हणणार नाही. तुम्ही महाराष्ट्राचे आमदार आहात आणि अशा एका परिस्थितीमध्ये माझं आणि कुणाचं तरी जवळचे संबंध आहेत म्हणून तो माणूस बदनाम होणार नाही आपल्या वागण्यामुळं, देशमुखाचं कल्याण होणार नाही आपल्या वागण्यामुळं. आणि आपण आपल्या कामाचा लेखाजोखा मांडत असताना आपण लोक काय तुम्हाला पर्याय म्हणून ज्यांच्याकडे पाहतात त्यांनी चुकीचं वागणं हे गंभीर आहे. ते कुणाचं केअर करत नाहीत, पण जेव्हा एखादा नेता कुणाला केअर करत नसेल तर लोक त्याला केअर केल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून आम्ही या निमित्तानं महाराष्ट्रातील भाजपला अत्यंत गांभीर्यानं सांगू इच्छितो की खऱ्या अर्थानं तुम्हाला देशमुखाला हद्दपार करायचा असेल उद्याच्या महानगरपालिकेत, उद्याच्या जिल्हा परिषदमध्ये, उद्याच्या नगरपालिकामध्ये तर डॉक्टर अर्चना पाटील एक समर्थ पर्याय आहेत. आम्ही म्हणणार नाहीत, हजारो हजार लोक म्हणतात अर्चना पाटलांना एम एल सी केलं पाहिजे लोकांच्या हितासाठी, कल्याणासाठी. चाकूरकर या नावात एवढी जादू आहे की त्याला भेटण्यासाठी कुणाच्या अपॉइंटमेंटची वेळ लागत नाही. मला काही नेत्यांनी विचारलं होतं, काय वाटतं हो तुम्हाला लातूरला? मी म्हटलं तुम्ही जर विरोध नाही केला तर अर्चना पाटील निवडून येऊ शकतात. मी का विरोध करेन? म्हणलं तुम्हाला तुमच्यापेक्षा वरचढ माणसं आवडत नाहीत म्हणून तुम्ही विरोध कराल. तरी परंतु जे व्हायचं ते होऊन गेलं, ते आता बोलून काहीही फायदा नाही. पण एक सांगतो, लातूरच्या उज्ज्वल भविष्यासाठी अर्चना पाटलाच्या भविष्यापेक्षा लातूरच्या भविष्यासाठी डॉक्टर archana patil chakurkar एक समर्थ पर्याय म्हणून देवघरावर असलेली गर्दी, त्या सातत्यानं लोकांच्या सुखदुःखात जातात, लोकांच्या जाऊन भेटतात, कार्यक्रमात सहभागी होतात. म्हणून मित्र हो, आम्हाला वाटतं की अनेकाला अंधारी यायला सुरू झाली अर्चना पाटलाचं नाव आलं की त्यांच्या डोळ्यापुढं आंधळ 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 दिसल्यासारखं दिसतंय. म्हणून मित्र हो, एकंदरीत तुम्हाला काय वाटतंय? सबस्क्राईब करा Marathwada Neta, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.